जत तालुक्यामध्ये वृक्ष लागवड करण्याच्या अनुषंगाने आढावा बैठकीचे आयोजन. जत तालुक्यात जमिनीचे प्रमाण जास्त व झाडाचे प्रमाण कमी असल्याने जत तालुक्यातील पर्यावरणाच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यासंदर्भात विविध संघटना, व्यापारी असोसिएशन, मेडिकल असोसिएशन, संत निरंकारी मंडळ, स्वामी समर्थ मंडळ, युथ फॉर जत, जत तालुक्यातील विंड पॉवर कंपनीचे व्यवस्थापक, सर्व ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय यांना सूचना देण्यात आल्या. यामध्ये सामाजिक वनीकरणाकडे एक लाख अडतीस हजार तीनशे दोन झाडे उपलब्ध असून ते जत तालुक्यातील व शहरापासून जाणाऱ्या हवेलगत विविध सामाजिक संघटना व अधिकाऱ्यांच्या मार्फत लावण्याचे निर्णय करण्यात आला. विविध संघटनांनी वृक्ष लागवडीची जबाबदारी घेतली. या वृक्ष लागवडीमध्ये विक्रम फाउंडेशनच्या वतीने दोन हजार वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. जत व्यापारी संघटनेच्या वतीने पाचशे, संत निरंकारी मंडळ पाचशे, स्वामी समर्थ मंडळ पाचशे, जागर फाउंडेशन पाचशे, मेडिकल असोसिएशन पाचशे, उमा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने पाचशे, पोलीस विभागाच्या वतीने पाचशे, पत्रकार संघटनेच्या वतीने शंभर व विंड पॉवर कंपनीकडून जे सी बी झाडासाठी कुंपण उपलब्ध करून जवा करण्याची जबाबदारी घेण्यात आली आहे. या बैठकीसाठी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, संख अप्पर तहसीलदार मागाडे, सहाय्यक बी डी ओ विठ्ठल जगताप, वन परिक्षेत्र अधिकारी पा प्रवीण पाटील, गट शिक्षणाधिकारी, कृषी विभाग, सर्कल तलाठी, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर आमदार विक्रमसिंह सावंत काय म्हणाले ते पाहूया.
जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो आणि याची परिस्थिती बदलण्यासाठी प्रांतसाहेब, त्याच्याबरोबर वन अधिकारी यांच्या समेत सगळे तलाठी, सामाजिक संघटना, सामाजिक संस्था यांचा सहभाग करून आज जत तालुक्यात एक वृक्ष वृक्ष लागवडीची मोठ्या प्रमाणावर चळवळ उभा करण्यासाठी आज या निमित्तानं एक प्राथमिक बैठक आज या निमित्तानं घेतली आणि ती बैठकीनंतर वन विभागाने प्रांतसाहेब एक जागा आपण आयडेंटिफाय करून साधारणतः वीस वीस हेक्टर हे वृक्ष लागवडीचं यावर्षी सगळ्यांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी वृक्ष लागवड करायचं आणि त्याचबरोबर प्रशासनाच्या माध्यमातून जिथं जिथं त्यांचे ऑफिसेस असतील त्या ऑफिसेसच्या माध्यमातून सगळे वृक्ष लागवड करणे, त्याचबरोबर जत नगर परिषदेचे सगळे ओपन स्पेस हे वृक्ष लागवड कंपल्सरी झाले पाहिजे अशा पद्धतीचे या मीटिंगच्या अनुषंगानं आज बैठकीच्या अनुषंगानं आज आदेश देण्यात आलेले आहेत. आणि आजच दुपारी वन अधिकारी आणि प्रांतसाहेब बसून त्याचं प्लॅनिंग करतील आणि त्या पद्धतीनं या तालुक्यातलं वृक्ष लागवड या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केला जाईल.